आज आपण बघत असताना की शिक्षण मंत्री इथं उपलब्ध आहेत. मी या आपल्या मार्फत शिक्षण मंत्र्याला सुद्धा विनंती करतोय की आमचा हिंगोली जिल्हा इथं एज्युकेशनच्या बाबतीमध्ये बॅकवर्ड असलेला हा जिल्हा आहे, तिथं वर्ग खोल्याची आवश्यकता आहे. पण शिक्षण मंत्री महोदय, आपणास मी विनंती करतोय की आपल्या मार्फत आज बघत असताना की आमच्या इथं शाळेमध्ये वर्ग खोल्या नाहीत, तिथं दुरुस्तीची आवश्यकता आहे. पण आता तिथं सीसीटीव्ही बसवण्याचं काम चालू आहे. कारण हा शासनाचा पैसा अशा पद्धतीने गेला तर ग्रामीण भागातील विद्यार्थी, ज्या विद्यार्थ्यांनी आता काट टाकलेली आहे तिथल्या शिक्षकांना काट टाकलेली आहे. माझ्या हिंगोली जिल्ह्यामधील वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदच्या शाळा अत्यंत दर्जेदार झालेल्या आहेत, तिथलं एज्युकेशन दर्जेदार आहे. मग आपल्याला सुद्धा तिथं त्याच्या माध्यमातून या वर्गखोल्या होणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, डीपीडीसीच्या माध्यमातून आमच्या इथं वर्गखोल्या होत नाहीत तर तिथं सीसीटीव्ही बसवले जात आहेत. त्यामुळे मी अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत विनंती करतो की या शाळेवर सुद्धा तिथं उपयोग झाला पाहिजे.